आज आपण बनवूयात उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या. तर हा वाळवणीचा एक पदार्थ आहे. तर या बनवलेल्या पापड्या एकदम पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत लागतात. तर त्यासाठी आपण इथं अर्धा किलो साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेला आहे आणि तो असा फुगलेला फुगून वरती आलेला आहे, मस्त असा मऊ फुगलेला आहे. तर जेवढा आपण साबुदाणा घेतला त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. तर आता एक कुकरचं भांडं भरून साबुदाणा होता, तर इथं दोन डब्बे पाणी घेतलेलं आहे. तर ते पाण्याला पूर्ण उकळी येऊन द्यायची. एकदम छान अशी उकळी आली की गॅस थोडासा कमी करून त्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा होता तो सगळा टाकून द्यायचा आणि हलवून घ्यायचं. चांगलं ढवळून झाल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून साबुदाणा शिजवून घ्यायचा. तर आपला साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत दोन मोठे बटाटे घेतलेले आणि त्याचं असं सालं काढून त्याचा किसणीच्या साहाय्याने किस बनवून घ्यायचा. किस पूर्ण तयार झाल्यानंतर पाणी दाबून त्यातलं बटाट्यातलं पाणी काढून टाकायचं, थोडंसं दाबून घेऊन. आणि इकडं आपलं थोडंसं साबुदाणाही शिजत आलेलं आहे, तर त्यामध्ये तो बटाट्याचा किस टाकून द्यायचा आणि हे सगळं मिश्रण आता चांगलं हलवून घ्यायचं. आणि अंदाजानुसार आपल्या चवीनुसार दोन ते तीन चमचे मोठे मीठ टाकायचं. याच्यामध्ये फक्त मीठ टाकायचं आणि चांगलं दहा ते पंधरा मिनिट साबुदाणा आणि बटाटा शिजवून घ्यायचा. मिश्रण घट्ट झाल्यानंतर एका प्लेटमध्ये एक पळी फक्त टाकून पाहायची आणि ती पळी पसरून जास्त साबुदाणा पसरला नाही तर समजायचं की आपला साबुदाणा चांगला शिजलेला आहे, पापड्या बनवण्या इतपत शिजवल बनलेला आहे. तर एका प्लॅस्टिकच्या कागदावर उन्हामध्ये या पापड्या अशा पळीने टाकून घ्यायच्या. तर पळीने पटापट होतात या, जास्त वेळ काही लागत नाही आणि कडक उन्हामध्ये एकदम छान अशा सुकवून घ्यायच्या. आणि जर दुपारी टाकलेल्या असेल तर संध्याकाळी या पापड्या अशा उलटून थोड्याशा सुकल्यानंतर उलटायच्या. तर पूर्ण सुकून द्यायच्या नाही, नाहीतर त्या उलटत नाही आणि तुटतात. तर म्हणून थोड्या सुकल्यानंतर त्या पलटून घ्यायच्या आणि कडक उन्हामध्ये वाळवायच्या. या पापड्यांसाठी कडक ऊनच पाहिजे असतं. एकदम कडक ऊन असेल त्याच दिवशी या पापड्या घालायच्या. तर ह्या अशा पलटून घेतलेल्या आहेत. एक एक पापडी पूर्ण पलटून घ्यायची आणि तीन दिवस उन्हामध्ये चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. तर वाळल्यानंतर या पापड्या अशा दिसतात. तर या पापड्या आपण आता तळून पाहू.
कडक उन्हामध्ये या पापड्या तीन दिवस सुकवल्यानंतर अशा छान वाळलेल्या आहेत. एकदम पूर्ण वाळून झाल्यानंतर अर्धा किलोमध्ये आपल्या एवढ्या पापड्या तयार होतात. तर या एकदम छान सुकवून घेतलेल्या आहे. आता त्या आपण तळून पाहू. तर कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये एक एक पापडी टाकू. तर ही पापडी एकदम मस्त अशी फुललेली आहे आणि डबल झालेली आहे, आपल्या कच्च्या पापडीपेक्षा डबल फुललेली. तयार आहेत आपल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या उपवासाच्या पापड्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि Amrut Swadला सबस्क्राईब करा. धन्यवाद.